Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. आम आदमी पार्टीची उदगीरमध्ये दमदार एन्ट्री, नगरपरिषद निवडणुकीसाठी पहिला उमेदवार घोषित. उदगीर शहर, दिनांक 4 नोव्हेंबर 2025. आम आदमी पार्टी लातूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे. आज उदगीर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत प्रभाग क्रम 1 साठी पक्षाचे उमेदवार श्री मुस्तफा मगरबी यांच्या नावाची अधिकृत घोषणा जिल्हाध्यक्ष श्री अश्विन नलबले यांनी केली. पत्रकार परिषदेस पक्षाचे मुख्य पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. आम आदमी पार्टीने उदगीर शहरातील नागरिक समस्या, सार्वजनिक सुविधा, आरोग्य, शिक्षण, महिला सुरक्षा, स्वच्छता आणि स्थानिक विकासाच्या प्रश्नांवर लोकाभिमुख आणि प्रामाणिक राजकारण सशक्तपणे उभारण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाने स्पष्टपणे सांगितले, आम आदमी पार्टी उदगीरमध्ये काँग्रेस व भाजपच्या भ्रष्ट आणि स्वार्थी राजकारणाविरोधात संघर्ष करणार आहे. उदगीर नगर परिषदेतील पारदर्शकता, भ्रष्टाचार विरोध आणि नागरिकांच्या सहभागावर आम आदमी पार्टीचा भर राहणार आहे. पक्षाचा उद्देश नागरिकांच्या प्रश्नांवर आधारित त्यांच्या हितासाठी आणि शहर विकासासाठी सुव्यवस्थित काम करणे आहे. सोबतच नागरिकांना करामध्ये सुविधा देण्यासाठी आम आदमी पार्टी कटिबद्ध आहे. पक्ष सर्व उदगीरकरांना आपल्या सहभागासाठी आवाहन करतो आणि उदगीर शहराच्या भविष्याच्या नव्या शाश्वत मार्गाला चालना देण्याचा निर्धार व्यक्त करतो. यासाठी 9422650787 या नंबरवर संपर्क करून आगामी निवडणुकीत सहभागी होण्याचे आवाहनही पक्षाने केले आहे.
सर्व पत्रकार बंधू, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. आज इथं आपण जमलोय एक महत्वाची घोषणा करण्यासाठी. मी सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. तर माझं नाव आहे अश्विन सुभाषराव नलबले. मी आम आदमी पार्टी लातूर जिल्हा या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे आम आदमी पार्टीचा. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं आज उदगीरमध्ये ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत आपण. आणि इथं मी आज महत्वाची घोषणा करण्यासाठी इथं आम्ही सगळे सहकारी इथं जमलेले आहोत. नमस्कार, माझं नाव अश्विन सुभाषराव नलबले आहे. आम आदमी पार्टीचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि आज जिल्हाध्यक्ष या नात्यानं उदगीर नगर परिषदेसाठी पहिला कॅन्डिडेट म्हणून आमचे शहर अध्यक्ष याया मगरबी यांचे वडील श्री मुस्तफा मगरबी यांचं वॉर्ड क्रमांक 1 मधून उमेदवार म्हणून मी, आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी आज त्यांचं नाव जाहीर करत आहे. आणि लवकरच इतर उर्वरित जे आहेत 39 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हेही आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत. धन्यवाद.